माझ्या पोराने एवढं कर्ज काढून बाग उभा केला आणि हे कुटुंब एवढं कसं काय जगवायचं?
आजी, टोमॅटो किती आहेत?
पावन एकर.
तुम्ही काय शेती कामच करता का?
शेती काम करायचं, दुसरं काय आहे?
तुमच्या काय मुलाचं नाव?
हिला सभाजी डोके.
जुन्नर तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान केले. आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत हा जो परिसर आहे, काय कुठली वाडी नेमकी?
कमलानगर आंबेगाव.
कमलानगर. कुठल्या गावाची? आंबेगव्हाण. आता आंबेगव्हाणचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. या ठिकाणी बिबट सफारी होणार होती, सॉरी होणार आहे. आता मी असं सॉरी का म्हणालो, होणार आहे असं का म्हणालो, थोडं विस्ताराने सांगतो. बिबट सफारीचा विषय गेले अनेक दिवस गाजला, बिबट सफारी होणारच करणारच असं म्हटलंय, परंतु अद्याप झालेली नाही. आणि तेच हे गाव, त्या गावचं हे कमलानगर, काल झालेल्या अचानक पावसामुळे यांचं हे टोमॅटोचं संपूर्ण पीक अक्षरशः पाण्याखाली गेलं. पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. गरीब शेतकरी आहे, अर्थात गरीब शेतकरी असल्यामुळे इकडे कोणी पाहायला पण आलं नाही. कदाचित सरपंच आले असेल, परंतु कृषी विभागानं किंवा कामगार तलाट्यांनी याची पाहणी करून पंचनामा करायला हवा होता. परंतु गरीब बिचारे, म्हणजे आपण म्हणतो ना मुखी बिचारी, तशीच काहीशी अवस्था आहे. प्रशासन इकडे लक्ष देईल अशी अपेक्षा आहे. दादा, काय नेमकं नुकसान काय झालं? कुठल्या जातीची टोमॅटो होती आणि किती एकर होती?
तो टोमॅटो बासष्ट बेचाळीस होती, सात हजार काढी आणि जवळजवळ खर्च त्याला अडीच ते पावणे तीन लाख रुपये खर्च झाले.
क्षेत्र किती?
क्षेत्र जवळ पावणे एक एकर.
पाऊण एकर.
हा.
लागवड करून किती दिवस झाले?
सव्वा महिना झाला.
सध्या बाग कुठल्या स्टेजला होती?
आता बांधायची याच्यात होतं.
फळधारणा झाली होती?
हा, फळ झाले एक धरणं.
तुम्हाला क्षेत्र किती?
अडीच एकर. म्हणजे स्वतःच म्हणजे चुलत्याला अडीच एकर आणि आम्हाला अडीच एकर.
स्वतःच? टोमॅटो लागवड केल्यानंतर तुम्ही जे म्हणाले एवढा खर्च झाला, काल अचानक पाऊस आला, तुम्ही तर डोंगराच्या कडेला राहता, निसर्ग नैसर्गिक संकट काही सांगून होत नाही, मग कशा प्रकारे दरवर्षी काळजी घेत असता?
हम्म. हा. सांगून होत नाही. हो, म्हणजे या असं काही वाटत नव्हतं का दरवर्षी हे पीक निघून जाते ना, पीक निघून गेल्यानंतर मग वाडा येणार आहे पाऊस.
यंदा अचानक अवकाळी पाऊस आला.
यंदा अचानक अवकाळी पाऊस झाला.
आता तुम्ही डोंगराच्या कडेला, इकडे पाण्याची तर फार गैरसोय असणार का? बोरवेल का कसं?
हा, गेलं बोरवेल आहे.
पाणी आहे भरपूर?
हा, नाही तेवढं पंधरा वीस मिनिटं चालतं त्याच्यावर.
कुटुंबात माणसं किती?
सात.
तुमचं नाव काय?
विलास सभाजी डोके.
आता डोके साहेब मला सांगा, आता एवढं नुकसान झालंय, बाग पूर्ण सपाट झालाय आणि चार पाच सऱ्या फक्त थोड्याशा चांगल्या आहेत, आता बाग पुन्हा उभा करणार का काढून टाकणार?
हम्म. नाही, आता काढून टाकायचं, चांगलं होणारच नाही.
काढून टाकावं लागेल, त्याला काहीच नाही राहिलं, फुलं नाही राहिली, फळं नाही राहिली.
कितीही खर्च केला तर त्याला काहीच राहणार नाही.
काय करणार पुन्हा शेतामध्ये?
आता पडीतच, आता काय करणार.
तुम्ही ग्रामसेवकांना किंवा तलाट्यांना काही कळवलंय?
ग्रामसेवक आता झाले ते येऊन गेले.
आलते ग्रामसेवक?
हा.
काय म्हटले ग्रामसेवक?
ते म्हटले तलाठी भाऊसाहेबांची गाठ घ्या. म्हटले सोमवारी.
पंचनामा नाही केला?
हम्म, पंचनामा नाही केलाच.
मग आता मला सांगा, तुम्ही याला जो एवढा खर्च झाला किंवा एवढं तुम्ही त्याच्यामध्ये मल्चिंग पेपर वापरला, जास्तीत जास्त नफा मिळावा असा माणूस प्रयत्न करत असतो.
हम्म. करतो हो.
निसर्गाचा लहरीपणा माणसाच्या मुळावर उठतो, बाजारभावाची पण हमी नाही.
हम्म. नाही.
काय सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षा हो?
सरकारकडून काय आपल्याला एवढं आपल्याला नुकसान भरपाई भेटावं म्हणून एवढीच अपेक्षा.
शेतामध्ये इतर काय पिकत?
इतर आता पहिले कांदे होते, आता टोमॅटो, दुसरं काय नाही.
अजित, काय नाव तुमचं?
गोदाबाई सभाजी डोके.
गोदाबाई संभाजी डोके, म्हणजे तुमची स्वतःची शेती.
हा.
आता हे मोठं नुकसान झालेलं आहे, काय तुमची भावना, काय मागणी?
मग आता काय आम्हाला ते गेलेलं बुवा मिळावा पुढून थोडंफार काय असं.
आता तुम्ही जे कांदे निवडताय ते पावसाने भिजले का काय?
हा, पावसानेच वरून पूर आला पार. हा का भिजून वाहून गेले काही.
मग कांदे काय वाहून गेले? कुठं होते कांदे?
हे काय इथं <laughs> बराकी नव्हती.
बराखी होती का तिथं?
हा हा झाकून ठेवले होते.
असे झाकून ठेवले होते. ताई, काय नुकसान तर मोठं आहे, शेवटी नैसर्गिक संकट आहे, काय तुमची मागणी?
काही नाही, सरकारकडून झालेली नुकसान भाव भरून द्या एवढेच.
आता आदिवासी समाज किंवा गरीब समाज, सरकारने तुमचं
हा, लक्षच कुणी नाही देत आदिवासी समाजाकडे.
लक्ष देत नाही.
मग काय दुसरे काहीच
इथे काय सुविधा आहेत आणि काय नाहीत आणि काय लक्ष द्यायला पाहिजे?
काय कशाची सोय नाही इथं तेवढी नाही.
प्यायला पाणी आहे?
आहे ते घरचंच आहे बोरवेलचं.
पंचायतीचं नाही पाणी?
नाही.
पंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक ही मंडळी इकडे येतात, रेशनिंग वेळेवर मिळतं,
येळा मिळतं रोशन.
बाकी काही तक्रार नाही.
नाही.
शासनाचं लक्ष पाहिजे.
हा, शासनाचं.
आपण पाहतोय या ठिकाणी शासनाने लक्ष द्यायला पाहिजे असं म्हणतात. हे डोके कुटुंब आहे, छोटा प्लॉट, परंतु अडीच लाख रुपयाचा खर्च केला होता. हा संपूर्ण खर्च पाण्यामध्ये गेला. ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, शेतकऱ्याच्या पिकाचं होतेच नव्हतं झालं. मायबाप सरकार जेव्हा काय देईल तेव्हा देईल, परंतु तुमचे स्थानिक सरपंच किंवा इतर या मंडळींनी यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे आणि यांचा पंचनामा करून झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी यांनी मदत करायला हवी. सरकार या दृष्टीनं प्रयत्न करेल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आंबेगव्हाण. ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामुळे डोंगराचं पाणी सगळं इकडे आलं, हे पाणी या वावरामध्ये गेलं आणि याच्यामध्ये पाला पाचोळा सगळं एका ठिकाणी साठलेला आहे. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, भरपाई मिळेल का नाही माहीत नाही. दादा, तुम्ही काय सांगाल, आता कालच्या वादळामुळे ढगफुटी झाली, पाऊस प्रचंड झाला, नुकसान तर मोठं आहे.
काय आता हे हे अचानक पाऊस झाल्यामुळं काय हे पान पाचोळा आला आणि सगळे पिकं खाली पडून गेली.
हे पहिलं वर्ष
हा, हे पहिलंच वर्ष असं झालंच नव्हतं कधी.
काल जो पाऊस झाला, किती वाजता पाऊस झाला?
चार वाजता.
याच्या आता तुमचं वय किती?
वय असेल माझं पन्नास पंचावन्न.
यापूर्वी एवढा मोठा पाऊस कधी झालता का?
कधी झालाच नाही माझ्या आठवणीत.
निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठतोय आणि त्याचाच परिणाम ह्या डोके कुटुंबावर झाला. अतिशय गरीब कुटुंब आहे. हाताचे म्हणजे रोजंदारीनं काम करतायत किंवा शेतामध्ये संपूर्ण मंडळी काबाड कष्ट करून आपलं जीवन जगतायत, परंतु निसर्ग त्यांच्यावर पण कोपलेला आहे. मायबाप सरकार, ह्या गोरगरिबांना मदत करा आणि यांच्या पाठीशी उभे राहा. लोकप्रतिनिधींनो, तुम्ही सुद्धा गोरगरिबांचा दुवा घेत राहा किंवा घ्या. खुर्चीवर तुम्ही बसलात, ह्या दीनदुबळ्यांना आधार द्या, अशीच अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.